नमस्ते फ्रेंड्स, आज आपण अक्षय तृतीया विशेष मस्त अशी आमरसपुरीची साग्रसंगीत थाळी पाहणार आहोत. खूप जास्त वेळ न घालवता फक्त एका तासामध्ये ही थाळी कशी बनवता येईल, वेळ ॲडजस्टमेंट कशी करता येईल ते सर्वच मी या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे आपण भाजी आणि डाळीचा इथे कुकर लावून घेतोय. तर त्यासाठी इथे मी कुकरमध्ये काही पाणी घातलेलं आहे. चणे छान असे रात्रभर भिजवून घेतले आणि सकाळी आता या कुकरच्या डब्यामध्ये मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचे म्हणजे चणे छान शिजतात. वरण बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. हवं असेल तर तुम्ही इथे मिक्स डाळीचं सुद्धा वरण बनवू शकता. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची. आता ही तुरीची डाळ जी आहे ना ती घरी बनवलेली असल्यामुळे ती रंगाने अशी दिसत आहे. जी बाहेर विकत दुकानामध्ये मिळते तर त्या डाळींना पॉलिश केलेलं असतं, त्यामुळे त्या डाळी थोड्याशा चकचकीत आणि पिवळ्या रंगामध्ये दिसतात. आता ह्याच चण्यामध्ये आपल्याला दोन बटाटे ठेवायचे आहेत छान असे उकडण्यासाठी. सर्वात आधी असा कुकर लावून घेतला ना म्हणजे बाकीची तयारी करेपर्यंत हा कुकर छान थंड होऊन जातो. लगेचच पुढची प्रोसेस करूया. भाजीसाठी इथे एक कांदा आणि एक टोमॅटो असा बारीक छान चिरून ठेवलेला आहे. कोथिंबीर भरपूर अशी चिरलेली आहे कारण आपल्याला भरपूर अशा भाज्यांमध्ये किंवा जे आपण पुढचे पदार्थ करणार आहोत त्यामध्ये घालायचे आहे. आता ही चण्याची डाळीची आपण भजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे. आता ही चण्याची डाळ आपल्याला स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर अर्धा ते पाऊण तास आपल्याला ही डाळ अशीच बाजूला भिजत ठेवायची आहे. भाजीसाठीचा मसाल्याचं थोडंसं वाटण करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी खोबऱ्याचे बारीक असे काप करून घेतलेले आहे. एक इंच आलं घ्यायचं आहे आणि खोबरं, लसूण आणि आल्याची आपल्याला मिक्सरमध्ये छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला हे जिन्नस जे आहेत ना सर्वच हे कोरडेच वाटून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून छान असं भाजीसाठीचं वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर पुढची प्रोसेस करूया. त्यासाठी इथे मी एका परातीमध्ये पुऱ्या बनवण्यासाठी गव्हाचे पीठ इथे मी भिजवून घेते. अर्धा स्वयंपाक झाला ना की असं पीठ भिजवायला घ्यायचं, म्हणजे मग पुढील स्वयंपाक होऊस तर पीठही छान भिजतं आणि आपल्याला गरमागरम अशा पुऱ्या करता येतात. तीन ते चार चमचे बारीक रवा घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी होता होईल तितकं आपल्याला हे घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. शक्यतो पुरी बनवताना असं हे घट्टच पीठ भिजवून घ्यायचं म्हणजे पुऱ्या अगदी कडक होणार नाही. दहा मिनिटं पीठ बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. कुकर थंड झालेला आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊया आणि त्याचबरोबर भाजी देखील करून घेऊया. सोप्यात सोप्या पद्धतीने सर्व तयारी कशी करता येईल आणि पटकन अगदी वेळ आपण ॲडजस्ट करून कसं हे आपल्याला झटपट स्वयंपाक करता येईल तर ते आज आपण पाहतोय. चणे देखील छान शिजलेले आहेत. आता बटाटे सोलून घेऊयात.
चण्याच्या ऐवजी तुम्ही इथे छोलेची भाजी किंवा मग वाटाणा बटाटा, वांग बटाटा किंवा वाटाणा आणि वांग असं तुम्ही कुठलीही मिक्स भाजी बनवू शकता. पण इथे आज मी छान असे चणे भिजवून घेतलेले आहेत आणि चण्याची भाजी बनवणार आहे. आता काही खडे मसाले तेलामध्ये घालायचे आहेत, तर त्यासाठी चक्रीफूल, तेजपत्ता आणि दालचिनी घेतलेली आहे. कांदा आपण मगाशी चिरून ठेवला होता तर तो या कढईमध्ये घालायचा आहे. तांबूस रंगावरती कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान मऊ असं शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण जे मिक्सरमध्ये वाटण बनवलेलं तर ते घालून घ्यायचं आहे. काही खूप जास्त अगदी तामझाम नाही आहे ही भाजी बनवण्यासाठी. झटपट अगदी सोप्या पद्धतीने आपण छान थोडंसं वाटण केलेलं आहे, तेच वाटण या भाजीमध्ये आपण घातलेलं आहे. तरीही कांदा आणि खोबऱ्याचं जर का तुम्हाला काळा मसाल्याचं वाटण बनवायचं असेल तर आदल्या दिवशी तुम्ही हे वाटण फ्रीजमध्ये देखील बनवून ठेवू शकता. म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला असा हा मोठा स्वयंपाक करताना अडचण येत नाही किंवा वेळ जास्त जात नाही. दोन ते तीन मिनटं या सर्वच मसाल्यांना असं कमी गॅसवरती परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये छोले मसाला किंवा चणा मसाला घालायचा आहे. हळद घालायची आहे अगदी पाव चमचा. त्यानंतर उकडून घेतलेले बटाटे असे मोठेच काप ठेवत आहे मी, तर जेणेकरून छान दिसतं. आता हे बटाटे आपल्याला या भाजीमध्ये किंवा मसाल्यामध्ये घालायचे आहेत आणि उकडून घेतलेले चणे आपल्याला या कढईमध्ये ॲड करायचे आहेत. आणि जितकी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे तर त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही इथे पाणी ॲड करायचं आहे. आता ही भाजी मी वरण बनवलेलं असल्यामुळे खूप जास्त पातळही करणार नाहीये, दाटसर अशीच ही भाजी ठेवायची आहे, त्यामुळे खूप जास्त पाणी घातलेलं नाहीये. झाकण ठेवून दहा मिनिटं आपल्याला ही भाजी अशीच बाजूला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्यांचा छान असा स्वाद भाजीमध्ये उतरेल. सगळ्यात शेवटी यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. भाजी बाजूलाच होते तोपर्यंत आपण इथे वरण फोडणीला देऊया. तर त्यासाठी इथे मी ही डाळ जी आपण कुकरमध्ये शिजवून घेतली होती तर ती अशी सुरुवातीला घोटून घ्यायची, म्हणजे डाळ छान एकजीव शिजली जाते. अशी डाळ घोटून घेताना हवं तितकं पाण्याचे आपण ॲडजस्टमेंट यामध्ये करू शकतो. आणि त्यानंतर कढईमध्ये छान अशी फोडणी देऊया. काही तेल घालायचं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, हिरवी मिरची घालायची आहे चवीप्रमाणे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे, हळद घालायची आहे आणि लसूण घालायचा आहे असा कुटून घेतलेला, जेणेकरून डाळीला अगदी छान आणि मस्त असा स्वाद येऊन जातो. तुम्हाला जर डाळीमध्ये किंवा वरणामध्ये टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो घातला तरी पण चालेल. असा घाईचा स्वयंपाक करताना वेळ मॅनेजमेंट करणं किंवा ॲडजस्टमेंट करणं खूप जास्त गरजेचं असतं. त्यामुळेच अगदी झटकीफट आपल्याला ह्या भाज्या आणि वरण कसं बनवता येईल किंवा वेळेचं टायमिंग ॲडजस्टमेंट कसं करता येईल तर ते सर्वच आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता डाळीमध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे आणि हवं तितकं पाणी या डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे. शक्यतो डाळ ही अशी दाटसरच ठेवायची, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. सर्वात शेवटी मीठ घालायचं आणि बारीक अशी हिरवीगार कोथिंबीर कट केलेली यामध्ये घालायची आहे. मस्त असं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे.
पाच ते दहा मिनिटं छान असं याला उकळून घेऊया. वरण आणि भाजी आपली बनवून तयार झाली आहे. आता लगेचच पटकन आमरस बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत. एका मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे सर्वच आंब्यांचा असा पल्प काढून घ्यायचा. आता आमरस करणं तर खूप सोपं आहे, सर्वांनाच आमरस करायला येतं, त्यामुळे इथे मी काही अगदी डिटेल रेसिपी दाखवत नाही. फक्त असे आंबे कसे कट करायचे किंवा पटकन हे आपल्याला आंब्यांचा पल्प कसा काढता येईल तर ते तुम्हाला हे दाखवत आहे मी. आमरस बनवणं तर खूप सोपं आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून इथे मी आमरसचा व्हिडिओ दाखवत नाही. तुम्हाला जर का हवा असेल तर सेपरेट व्हिडिओ मी आमरसचा दाखवेल, तर त्यासाठी मला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आमरस बनवतोपर्यंत डाळ छान अशी उकळलेली आहे. आता इथे आपण डाळ आणि भाजीचा गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत आता पुढची प्रोसेस करूया. चण्याची डाळ सुद्धा छान अशी भिजलेली आहे, अर्धा ते पाऊण तास अशी डाळ भिजत घालून भजे बनवले ना तर छान असे कुरकुरीत भजी बनवून तयार होतात. लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या आता ह्या डाळीमध्ये घालायच्या आहेत, जेणेकरून भज्यांची चव आणखीनच छान होईल. आता हे सर्व जाडसर असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा जरा देखील वापर करायचा नाही. शक्य तितकं कमी पाणी वापरलं ना तर हे भजी खूप छान बनतात, अगदी कुरकुरीत बनवून तयार होतात. सेम पद्धतीने इथे सर्वच डाळ मी मिक्सरमध्ये अशी बारीक फिरवून घेते. आता यामध्ये हळद घालायची आहे अर्धा चमचा, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता या मिश्रणामध्ये सुरुवातीलाच भरपूर अशी कोथिंबीर आपण कट करून ठेवली होती, त्यासाठीच तुम्हाला मी सांगितलं की भरपूर अशी कोथिंबीर, असा मोठा स्वयंपाक असला ना की भरपूर कोथिंबीर बारीक कट करून ठेवायची, म्हणजे अशी एकदमच सगळ्यामध्ये थोडी थोडी अशी घालता येते. सर्वच मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भजीसाठीचं छान असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. गरमागरम आता पुऱ्या करायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि पुऱ्या करण्याच्या अगोदर पापड तळून घ्यायचे. आठ ते दहा अशा पुऱ्या सुरुवातीला लाटून घ्यायच्या एकसारख्या आकाराच्या, म्हणजे नंतर घाई होत नाही. एकसारख्या आकाराच्या जर पुऱ्या हव्या असतील तर वाटीच्या मदतीने अशा या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. म्हणजे तेल छान तापलं ना की अगदी पटापट ह्या पुऱ्या देखील गरमागरम अशा बनवून तयार होतात. सुरुवातीला इथे मी काही पुऱ्या अशा बनवूनच घेते, म्हणजे आपल्याला एकदम अशा तळता येतील. ज्या वेळेला आपला असा मोठा स्वयंपाक करायचा असतो तर त्यावेळेला स्टेप बाय स्टेप अगदी एका तासाभरामध्ये हा स्वयंपाक अगदी झटकीफट कसा बनवता येईल किंवा कशानंतर काय बनवायचं, अगदी पीठ भिजवण्यापासून ते अगदी कुकर लावण्यापर्यंत सर्वच प्रोसेस मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. त्यामुळे अगदी स्टेप बाय स्टेप जर का हा स्वयंपाक बनवला ना तर वेळही खूप वाचतो आणि पटकन हा स्वयंपाक देखील तयार होतो. अगदी मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला ह्या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या देखील छान टम्म अशा फुलून तयार झालेल्या आहेत. हलक्या तांबूस रंगावरती आल्यानंतर ह्या पुऱ्या कढईमधून बाहेर काढून घ्यायच्या. सेम पद्धतीने इथे मी अगदी पटकन सर्वच पुऱ्या तळून घेते. पुऱ्या करून झाल्यानंतर तेल गरम आहे तोच आपण भजे करून घेऊया. लहान लहान आकाराचे अशा हातांच्या मदतीने भजे असे कढईमध्ये घालून घ्यायचे किंवा मग तुम्ही इथे चमच्याचा देखील वापर करू शकता. अगदी मोठ्या गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला हे भजे असे बनवून घ्यायचे आहेत आणि तांबूस रंगावरती आल्यानंतर लगेचच कढईच्या बाहेर तेल निथळून घ्यायचे आहेत आणि भजे असे सेम पद्धतीने काढून घ्यायचे. मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत गरमागरम हे भजी देखील तयार झालेले आहेत. असे डाळ भिजत घालून भजी बनवले ना तर अगदी मस्त असे कुरकुरीत बनवून तयार होतात.
म्हणून तुम्ही शक्यतो चण्याची डाळ किंवा मुगाच्या डाळीचे भजी इथे तुम्ही बनवू शकता. खमंग आणि खुसखुशीत कुरकुरीत हे भजी बनवून तयार झालेले आहेत. असे तेल निथळून घ्यायचे म्हणजे तेल खूप जास्त राहत नाही भज्यांमध्ये. रंग तर पहा काय छान आलेला आहे. टेक्स्चरवरून तुम्हाला कळतच असेल की भजी किती कुरकुरीत झाले आहेत ते. आता आपण इथे जिरा राईस बनवूया. तर त्यासाठी इथे मी कुकरमध्ये तूप घालायचं आहे फोडणीसाठी. असं तूप घातलं ना की जिरा राईस अगदी छान चविष्ट बनवून तयार होतो. जिरे घालायचे आहे एक ते दीड चमचा आणि तांदूळ धुतलेला घालायचा आहे. खूप कमी पाणी घालायचं म्हणजे तांदूळ छान सुटसुटीत बनवून तयार होतो. ताटं वगैरे घेऊस तर आणि थोडासा ओटा आवरेपर्यंत छान अशी एक शिट्टी काढून घ्यायची आणि गरमागरम हा भात मस्त वाफळलेला असा बनवून तयार होतो. सगळीच तयारी झालेली आहे आणि सागर संगीत अशी आता इथे थाळी वाढायला घेऊया. कशी वाटली तुम्हाला ही आजची झटपट प्रोसेस? व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला किंवा व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, ज्याने मला खूप मोटिवेशन मिळत असतं. आणि या अक्षय तृतीयेला तुम्ही असा झटपट खूप जास्त वेळ न घेता फक्त एका तासामध्ये हा संपूर्ण स्वयंपाक इथे तयार झालेला आहे. माझी आजची ही थाळी बनवण्याची पद्धत तुम्हाला जर का आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि त्याचसोबत तुम्हीही असा स्वयंपाक, मोठा स्वयंपाक असेल किंवा थाळीचा स्वयंपाक असेल तर कशा पद्धतीने बनवता तर ते सुद्धा माझ्यासोबत तुम्ही शेअर करू शकता. म्हणूनच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अपेक्षित आहेत. याच पद्धतीने तुम्हाला कोणत्या प्रकारची थाळी पुढच्या व्हिडिओमध्ये बघण्यास आवडेल तर तेही मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. स्वयंपाक बनवण्याची संपूर्ण प्रोसेस जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल पण सर्वच माझे व्हिडिओ बघताय पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.